नमस्कार मित्रांनो मी लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं वडत्या शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं होईल मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीनचा भाव वाढणार कि मग घटणार सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आता निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार हा सवाल तुमच्या मनातला आणि हा सवाल माझ्याही मनातला आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार ठिकाणी विचारायला लागलाय की आता देशांतर्गत बाजारामध्ये निवडणुका संपल्यानंतर सोयाबीनचा भाव वाढणार कि मग घटणार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना चूक उत्तर जाणून घ्यायचं असेल आप तर आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओ लाईव एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला लाईव्ह एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन ला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल कि आता निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे अखेर सोयाबीनचा भाव वाढणार किंवा घटणार हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात ज्या घडामोडी घडणार आहेत यांचा मग निवडणुका संपल्यानंतर सोयाबीनच्या भावावरती परिणाम कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे अखेर निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा वाढणार किंवा घटणार या प्रश्नाच घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ती दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिभूषेच्या आसपास आहे मी शेती मित्र या युट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला सांगत आलो आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव जो नऊ पॉइंट ऐंशी डॉलर प्रतिबुशेल्स दहा डॉलर प्रतिबुशेसच्या आसपास होता तर ही निश्चांकी भाव पाहतोय एवढ्या खाली सोयाबीनचा भाव दीर्घकाळ आंतरराष्ट्रीय बाजारात टिकू शकत नाही आणि यानुसार घडलं मित्रांनो सोयाबीनच्या भावात तुम्हाला नोव्हेंबर महिन्यात तेजी दिसली भाव दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुसेसच्या दरम्यान सातत्याने या ठिकाणी दिसायला लागलाय आणि आणखी एकदा सांगतो की भविष्यात म्हणजे निवडणुका संपल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारातील ही तेजी आहे ही कायम राहताना दिसणार आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो शंभर टक्के तुम्हाला सांगतो सुरुवातीला साडे दहा डॉलर प्रतिबुसेल्स आणि त्यानंतर अकरा डॉलर पर्यंत जर पोहोचला साडे दहा डॉलर नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत होऊ शकते पण अकरा डॉलर साठी मात्र आपल्याला या ठिकाणी एकतीस डिसेंबरपर्यंत वाढ बघावी लागणार आहे पण एक गोष्ट लक्षात घ्या की सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराची स्थिती जी आहे तिथून आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी दिसणारे म्हणजे आपल्या इथं निवडणुका संपण्याचा व जागतिक बाजारात संबंध जरी काही नसला तरी आंतरराष्ट्रीय बाजारात वीस तारखेनंतर सोयाबीनचा भाव तेजी दिसणार याचा कुठेतरी फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला होताना दिसू शकतो असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत आता देशातील परिस्थिती व या ठिकाणी निवडणूक यांचं समीकरण बघूयात तर तुम्हाला सांगतो निवडणुका या ठिकाणी वीस तारखेला आहे तोपर्यंत मोदी सरकारची सोयाबीन खरेदी काय मोठ्या प्रमाणात होणार नाही व्यापारीसुद्धा निवडणुका संपल्यानंतरच सोयाबीनची खरेदी वाढवणार म्हणजे सध्या आपल्याला निवडणुका संपेपर्यंत सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार नाही निवडणुका संपल्यानंतर आपल्याला मोदी सरकारची सोयाबीन खरेदी वाढताना दिसेल त्याचबरोबर व्यापाऱ्यांची सुद्धा खरेदी वाढताना दिसेल कारण त्यांना एक निश्चित दिशात समजेल भविष्यात काय होणार आहे या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर या सिच्युएशन नुसार आपल्याला निवडणुका संपल्यानंतर सोयाबीनच्या भावात तेजी दिसणार आंतरराष्ट्रीय बाजारातील ते एकतर तेजी मोदी सरकार व व्यापाऱ्यांची होणारी निवडणुकीनंतर खरेदी आणि सध्याची अत्यंत कमी असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी एवढं सूचित करत आहे की निवडणुका संपल्यानंतर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार तर निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव शंभर टक्के वाढणार घटण्याची अजिबात शक्यता नाही मग प्रश्न पडतो की निवडणुका संपल्यानंतर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव किती वाढणार या प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर सध्याची भावपातळी चार, हजा चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे आणि तुम्हाला सांगतो निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावपातळीत सुरुवातीला सुधारणा दोनशेची दिसेल ज्यामुळे भाव चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान जाताना दिसेल आणि तुम्हाला सांगतो डिसेंबर महिन्यात भावपातळी चार हजार तीनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान जास्त करून राहण्याची शक्यता आहे अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणारा जो कास्ताकार बांधव त्याला एवढाच मी सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचं भविष्य जरी तेजीचं असलं तरी देखील प्रचंड तेजीचं नाही म्हणून साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा भाव मिळायला लागला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं तप्या सोयाबीनची विक्री करावी ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा कर हा यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असणार लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार